जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मातृका फाउंडेशनतर्फे जिल्हास्तरीय महिला आणि मुलींच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. बावीस आणि तेवीस फरवरी रोजी समर्थ कॉन्व्हेंट मैदानावर पार पडलेल्या या दोन दिवसीय स्पर्धेत विविध संघांनी सहभाग घेतला. महिलांनी फक्त घरगुती जबाबदारी नसून त्या क्रीडा क्षेत्रातही आपले कौशल्य सिद्ध करू शकतात, हा संदेश देण्याच्या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. पहिल्या दिवशी सकाळी आठ वाजता स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. दिवसभर रंगलेल्या सामन्यांमध्ये अनेक संघांनी उत्कृष्ट खेळ दाखवत सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळवलाय. दुसऱ्या दिवशी सेमीफायनल आणि फायनल सामने खेळवले गेले. दोन्ही दिवस रंगलेल्या सामन्यांना प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावत खेळाडूंना प्रोत्साहन दिले. महिला आणि मुलींसाठी स्वतंत्र गट तयार करण्यात आले होते. दोन्ही गटातील विजेत्यांना रोख बक्षीस, ट्रॉफी आणि मोमेंटो देऊन गौरवण्यात आले. पहिला महिला क्रिकेट गटात प्रथम पारितोषिक खैरी बिजवाडा संघानं पटकावले अकरा हजार रुपये, तर द्वितीय पारितोषिक सात हजार रुपये मातृका संघानं पटकावले. तर मुलींच्या क्रिकेट गटात प्रथम पारितोषिक अकरा हजार अरोली संघानं जिंकले, तर द्वितीय पारितोषिक सात हजार अभिरुची संघानं मिळवले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. विधान परिषद आमदार आणि माजी खासदार कृपालजी तुमाने, माजी जिल्हा परिषद सदस्य शांताबाई कुमरे, बिकेंद्र महाजन, सुमित कोठारी, श्रीखंडे सर, सुभाष चव्हाण, पत्रकार अनिल वाघमारे, अमोल खडोदकर, जगदीश सांगोडे, शेखर पाटील यांनी विशेष मार्गदर्शन केले. तसेच V C A selector Arpana Shah या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. संपूर्ण मंचाची जबाबदारी हिमानी घोडाकाडे आणि विकी सोनावणे यांनी सांभाळली. क्रिकेट पंच म्हणून आयुष पेन्साडेले आणि प्रथमेश बीस मोगरे यांनी जबाबदारी सांभाळली, तर तुषार चव्हाण आणि अनिकेत माथरे यांनी उत्कृष्ट कॉमेंट्री केली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनानंतर अंशुजा किंमतकर यांनी सर्व मान्यवर, खेळाडू आणि प्रेक्षकांचं आभार मानत सहभागी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.